तर पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यामध्ये देखील Mumbai प्रमाणेच मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक येत असतात आणि मिरवणुकीमध्ये.
30 एक हजार मंडळं सध्या पुण्यामध्ये कार्यरत आहेत. पुण्याचं वैशिष्ट्य हेच आहे की या मंडळाच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी कार्यक्रम केले जातात. केवळ मानाचे 5 Ganpati च नाही, तर या प्रत्येक Ganpati बाप्पाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. त्या Ganpati बाप्पाच्या मंडळाच्या माध्यमातून होणाऱ्या अनेक समाजोपयोगी कार्यक्रमांचा जर लेखाजोखा मांडला तर बराच काळ आपल्याला लागेल, कारण का रक्तदान शिबिर असतील, नंतर अनाथ मुलांना शिक्षण असेल, झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांसाठी उच्च शिक्षणासाठी सोयीसुविधा असतील, अवयवदानासारखा प्रसार असेल, नेत्रदानासारखा प्रसार असेल, अशा विविध प्रकारच्या या पलीकडे जाऊन मुलांना शिक्षणासाठी मोफत काही सेवा पुरवायच्या असतील तर त्याही अनुषंगाने या प्रकारच्या सेवा या अनेक मंडळांच्या माध्यमातून पुण्यात होत असतात. त्यामुळे एक समाज जाणीव जिवंत असणारं शहर असं म्हणता येईल. त्या माध्यमातूनच ही पुण्याची ओळख आजवर राहिलेली आहे. सांस्कृतिक राजधानी ही केवळ कुठल्याही एका विशिष्ट कामापुरती मर्यादित नसून ती वैविध्याने नटलेली आहे. आणि या शहराचं वैशिष्ट्य म्हणजे हे ऐतिहासिक शहर असताना सुद्धा आधुनिकतेची कास धरणारं, आधुनिकतेच्या कासबरोबर महिलांचा सन्मान जपणारं, परप्रांतीय, परभाषिक याबरोबर मराठीचा अभिजात दर्जा कसा टिकून राहील, त्यासाठी कसं आणखीन चांगलं काम करता येईल, यासाठी सदैव सांस्कृतिक चळवळ जपणारं हे Pune शहर. आणि त्या Pune शहरातला सुरू असलेला हा सांस्कृतिक संगम असलेला हा आजचा वैभवशाली शाही विसर्जन मिरवणूक सोहळ्याचा दिवस.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.